जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीत विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशींच्या आमदार निधीतून दिव्यांगांना एक बाईकचे वाटप. नंदुरबार जिल्ह्यातील दिव्यांगांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांना समान संधी उपलब्ध करून देणे ही जशी शासनाची जबाबदारी आहे, तशीच समाजातील प्रत्येक घटकाची असून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन शिवसेनेचे संपर्कप्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. शिवसेनेचे संपर्कप्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या आमदार निधीतून अपंगांना 3 चाकी इलेक्ट्रिक चार्जेबल सायकलचे वाटप करण्यात आले, त्याप्रसंगी ते बोलत होते. नगरपरिषदेत आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात आमदार चंद्रकांत रघुवंशी व माजी नगराध्यक्ष सौ रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते दिव्यांगांना सायकलींचे वाटप करण्यात आले. 80% अपंगत्व असलेल्या व्यक्तींना इलेक्ट्रिक चार्जेबल सायकल शासनाचा योजनेतून देण्यात येते, परंतु त्यापेक्षा कमी टक्केवारीतील अपंगांना त्याचा लाभ मिळत नाही. दिव्यांग बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांना समान संधी उपलब्ध करून देणे ही जशी शासनाची जबाबदारी आहे, त्याच्याप्रमाणे समाजातील प्रत्येक घटकाची देखील आहे. याच विचारातून शिवसेनेचे संपर्कप्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी त्यांच्या आमदार निधीतून 70 ते 80 पेक्षा कमी टक्केवारीतील अपंगांना 3 चाकी चार्जेबल सायकल घेण्याचे निर्णय घेतला होता. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, पालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे, माजी सभापती कैलास पाटील, माजी नगरसेवक रवींद्र पवार, परवेज खान, हिरालाल चौधरी, चेतन वळवी, फारुख मेमन, भारती राजपूत, सोनिया राजपूत, गजेंद्र शिंपी, प्रीतम ढंडुरे, फारुख मिस्त्री, रियाज कुरेशी, रोशन कुरेशी, मोहितसिंग राजपूत, हरुण हलवाई, मानसी मराठे, प्रशासन अधिकारी जयसिंग गावित उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.